नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रमिला's रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला झणझणीत असं उपवासाचं पिठलं कसं बनवायचं हे दाखवणार आहे. रोज रोज साबुदाणा खिचडी, पराठे हे आपण तर बनवून खातच असतो, पण हे झणझणीत असं पिठलं आपण कसं बनवायचं हे मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. चवीला अगदी अप्रतिम असं लागतं. तर हे उपवासाचं पिठलं बनवायला तितकंच सोपं आहे. सोबतच मी उपवासाची भाकरी कशी बनवायची हे पण दाखवणार आहे. एकदम टम्म अशी फुगलेली मऊ लुसलुशीत उपवासाची भाकरी कशी करायची, याचे पीठ कसे बनवायचे हे पण सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आता पहिल्यांदा भाकरी करते, त्याच्यासाठी एक मोठं असं ताट घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला गॅस पण चालू करायचा आहे. आता या ताटामध्ये आपल्याला किती भाकरी करायची आहे त्याच्याप्रमाणे पीठ घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच पाण्याचा वापर करायचा नाही, थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं आहे. आता हे पीठ बनवण्यासाठी मी 4 वाटी भगर आणि 1 वाटी साबुदाणा असं प्रमाण घेतलेलं आहे, जे 5 मिनिटं मंद आचेवरती भाजून घेतले आणि ते गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळायचं आहे. व्यवस्थित पीठ मळल्यानंतरच भाकरी छान अशी होते. आता हे पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढे तुम्ही पीठ छान मळाल तेवढी तुमची भाकर मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणार आहे. त्याच्यामुळे पीठ व्यवस्थितच असं मळून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं हातावरती गोल गोल केल्यानंतर जे थोडंसं पीठ आहे राहिलेलं ते बाजूला ठेवून द्यायचं आणि थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे. आता त्याच्यावरती एका हाताने भाकरी थापायची आहे आणि दुसरा हात आपल्याला भाकरीला लावायचा आहे, ज्याच्यामुळे भाकरी एकदम गोल अशी बनते. एका हाताने थापून झाल्याच्यानंतर दोन्ही हाताने भाकर व्यवस्थित अशी थापून घ्यायची. सर्व बाजूने सारखीच भाकर बनवायची आहे. आता भाकरी बनवून झालेली आहे आणि आपला तवा पण गरम झालेला आहे. ते तव्यावरती भाकर टाकून घेऊ. तव्यावरती भाकर टाकली की आपल्याला लगेच त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, एकदा नक्की चेक करा. पाणी लावून झाले की उलटण्याच्या सहाय्याने भाकरी पलटी करून घ्यायची. आता एका बाजूने भाकरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता एका साईडने आपली भाकरी भाजून झालेली आहे, ती आता पलटी करून घेऊ.
पलटी केली की भाकरी लगेच फुगायला लागते. बघू शकता आपली भाकर आता फुगत आहे, अशी टम्म अशी फुगलेली आहे. अशी टम्म आणि मऊ लुसलुशीत भाकर फुगण्यासाठी पीठ व्यवस्थित मळणे गरजेचे आहे. मी बनवलेल्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा, जेणेकरून अशा टेस्टीज रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. त्याच्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता ही भाकरी दोन्ही साईडने व्यवस्थित अशी भाजलेली आहे, ते आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी दुसरी पण भाकरी बनवून घेणार आहे. दोन्हीही भाकरी बनवून झालेले आहेत. बघू शकता किती छान अशा आपल्या भाकरी बनलेल्या आहेत. अशा भाकरी बनवण्यासाठी एकतर योग्य प्रमाण आणि व्यवस्थित पीठ मळून घेणे गरजेचं आहे. तर आता आपण झणझणीत असं पिठलं बनवायला घेऊ. त्याच्यासाठी मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे 2 तास भिजवून घेतलेले आहेत. कमीत कमी 2 तास शेंगदाणे भिजवून घ्यायचे आहेत. आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. पहिल्यांदा पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचे आहे आणि नंतर आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झालं की त्याच्यावरती आवश्यकतेप्रमाणे तेल ओतून घ्यायचे आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. ही चटणी कमी तिखट असते पण भाजीला रंग मात्र खूप छान येतो. आणि अर्धा चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. व्यवस्थित परतल्यामुळे ते तेलामध्ये मिक्स होतं. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आवश्यकतेप्रमाणे पाणी ओतून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक आपल्याला 10 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे हे आपल्याला त्याचा कच्चापणा जाईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे.
असं तेल सुटलं की समजायचं आपलं पिठलं आता शिजत आलेलं आहे. आता हे आपलं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. व्यवस्थित शिजलेलं पण आहे, तेल सेपरेट झालेलं आहे. तर आमच्याकडे याला पिठलं झुणका असं म्हणलं जातं आणि हे एकदा तरी आवर्जून बनतंच. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरचीमध्ये सुद्धा बनवू शकता. तर हिरवी मिरचीमुळे सुद्धा या पिठल्याला एकदम अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही हिरवी मिरचीमध्ये सुद्धा बनवू शकता. तर आता इथं आपण जेवणासाठी ताट तयार करून घेऊ. बघू शकता किती छान असं आपलं हे पिठलं झुणका बनवून तयार झालेलं आहे. दिसायला हे अगदी अप्रतिम, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल. तर असं वेगळं काहीतरी आपण उपवासामध्ये नक्की बनवून खाऊ शकतो. नेहमीच आपण साबुदाणा खिचडी, वडे, पराठे असे बनवून खात असतो. तर तुम्हाला हे झुणका पिठलं कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. परत भेटू अशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.